आवाज ए बा- सचिन भाई भाई, आजा आजा आजा, चलो चलो. ए, अरे भाई झोप ना, झोप ना. अरे तिला हे बघ ना, ती टोन असं गेलं बोलतं, ठीक आहे आलो बोलतं.
इकडे बघा,
आता भाई
प्रायव्हेट कॉलेजमध्ये ऍडमिशन झालं पाहिजे ना.
सुट्ट दे ना.
सही बात आहे. पायलट आहे सगळी, सगळ्यांकडे गाड्या आणि कोणाकडे के टी एम आहे, कोण. आमचा डाव तर आहे पाच रुपयाचा, पण गोंगाट एवढा घालताना जसं की पाचशे रुपये भेटणार आहे ना एका डावामध्ये.
कल्लर नववा
नववा चौक
चौक जुरी.
शुभ सकाळ मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आणि पुन्हा एकदा व्हिडिओला मी इथनं सुरुवात करते. तर आजच्या या व्हिडिओला सुरुवात केली आहे वसार गावातून. तर सकाळीच आपण काल आले वसारला. तर आपल्या माहेर गणपती आहे. तर गणपतीचा आजचा दिवस आहे चौ पाचवा. तर अंदाज सात दिवस देवे. तर कालच आल्या आम्ही आणि मुली तर दोन तीन दिवस झाल्या अगोदरच आलत्या. तर आम्ही प्रियांश आणि मी कालच आलो, त्यावेळी आम्हाला सोडली. तर आता दर्शन वगैरे केलेत मी, गणपती बाप्पाचे दर्शन वगैरे झाले आहेत, आपली दिवाबत्ती झालेली आहे. आणि इकडं अजून तुळशीन पाणी टाकायचं आहे. दिवाबत्ती नाही झाली, अर्धी झाली, अर्धी नाही झाली. तुळशीन पाणी टाकते आता. आणि सगळी अजून आमची झोपल्यान, लेट सगळं कनेक्शन आहे. लोक गणपतींना लवकर उठताना आम्ही लेट उठलो. आणि सगळ्यांचे जेवण वगैरे बनवायचं चालू आहे. इकडे अजून हातरुणा पडले तिकडं बघा, या रूमला अजून हातरुणा पडल्यानच. तिकडं प्रियांश आहे आपला. प्रियांश हाय, अय आवाज दे. हा प्रियांश तिकडे आहे. आणि इकडे दिदीचं झोपल्या ना अजून. आणि इकडं पण इकडं पण आपली मंडळी आहे ना, इकडं झोपल्या आणि इकडं गेमिंग चालू आहे. इकडं पण झोपल्या आणि सगळी चालू आहे. आणि तिकडं जेवण चालू आहे सगळ्यां, गडबड गडबड. तर इकडं घेतले जेवण बनवायला. इकडं भाजीला फोडणी टाकली आता वडणाला. इकडं भाजी चालू आहे आता मटकीची, आज मटकीची उसल. आणि आई तिकडं तडपाडतं, काय करतं काय माहिती आहे. आणि छोटूच्या काय अजून अंगाला पाणी नाही, अंघोळ नाही धुवला तो अजून. इकडं पण घाटेल तो वरण घाटेल जरा.
पाणी टाकतो ना.
बस. गेलेली मला टिकल्या आणायला, टिकल्या घेऊन आले. इकडं बघा नाटकं हिची, नाही भेटल्या का? नेहमीची नाटकं आहेत का हिची. हिला टिकली सांगली ती, मी टिकल्या विसरलो ना, ते आले घेऊन. जागत आहे ना तर लगेच वस्तू भेटतं.
मग
लगेच कार्तिकी गेली आणायला, ह्या वेदिका गेली आपली आणायला, गेली.
ना आपल्याला कोणी
टिकली पण ना बरं. आमची सर्व मंडळी उठलेली आहे. बिना आंघोलीची आरती करायची आहे इकडे बघा.
गुड मॉर्निंग आणि गुड आफ्टरनून बोलतो सगळ्यांना.
सर्व.
बिनांगोल मित्र मंडळ.
हा, आता आमचा बारका भाऊ पण आले बाहेर, तुम्हाला दाखवते आता बाहेर. त्याचा बर्थडे आज, तर आता मुली आमच्या गेल्या त्याच्याजवळ, तुम्हाला दाखवते. इकडे आपला चिकू आहे. चिकू काय करतो तू?
चुको सांग काय करतो सांग मामी. झुला खेळते आणि अजून
खेळती कचरा टाकायला आपली. आणि मग अशी किती ऊन होता ना, आता पाऊस आला लगेच, भरपूर पाऊस आला.
हे बघ दादाला जे
चिकूचे अंग धुले घरान बारका पोर, बाकी सगळी बिना अंगोलीची फिरतात. तर आता इकडं आमचा बारका भाऊ काय सांगतं काय माहिती, काय सांगतं?
तुम्ही येताव ना तर समजू यो येतो गेम खेळायला
फोन खराब केला छोटूने.
हा हा
आणि यांनी केले बटन खराब, तर याला त्या रूम मध्ये एंट्री पण नाही ना मोबाईलचा पासवर्ड पण त्याने चेंज केला.
अच्छा, तेव्हाच तू घरात आला नाही का झोपायला?
जैसा मैंने उसको बोला ना भाई तेरे को आज मिलेगा ही नहीं मोबाइल, सीधा रिटर्न.
मी तेव्हाच करता.
पर अब बेगाना है.
आता इकडं काय झाले, मामाचा एक मोबाईल ऑलरेडी खराब केला आणि तरी भाचं बोलताना आम्हाला काय देत नाही मामाचा.
मी नाही तो बोलता.
हा
भाई एसी मध्ये झोपाल मस्त की.
हा एसी मध्ये झोपायला भेटायचा तर भेटायचा रात्रभर, आणि वरून मोबाईल पण भेटायचा, पण जास्त
मी हा. मी बारा मी बारा वाजता झोप झोपलो, यो तीन पर्यंत खेळतो आवाज ए बा, सचिन भाई भाई, आजा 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 चलो चलो. लगे अरे भाई झोप ना झोप ना, लगे वापस ब्लँकेट असं येईल सचिन हा चलो.
हे सब पबजी का कमाल आहे. इकडे भात शिजतं, भाताला पण उकोला आले आपले, भाज्या वगैरे झाले आहेत. आता इकडे वरण झाले आणि इकडशी आता भजी काढायला घेतल्या, बटाटे सोलून घेतल्या आणि पीठ वगैरे कालून ठेवले. लगेच पीठ कालवायला घेतले, इकडं भजी काढायचे आहेत. आणि भाजी पण आता झाली, इकडे भात पण आपला झाले. ठेवा आई झाकण ठेव बापू. अरे
कोई एंड ही नहीं है आरती को. अरे भाई.
इथे आता आमची आरती वगैरे झालेली आहे आणि सर्वजण पाया पडतात आता.
तुझी नाही आरती झाली तुम्ही नाही केली मी ये ना हे त्याला का नाही आरती करा.
कारण जरा बोल काय तरी यार, पण जाऊ दे, शानपण येऊ दे.
मामा thank you. हा रिटर्न गिफ्ट हे बघा, मामानी रिटर्न गिफ्ट दिले आम्हाला.
थोडा जोरात
रिटर्न.
गेला देवाचे. चला एक
तेव्हा पडू, तेव्हा पडू, तेव्हा पडू.
नाही वहिनी आणि बोलतो नको.
मामी बोलते रे असा. हा चल ना मग, थांब जरा टाइम. मामी ने बोला करने का तो करने का. ए बदामच्या वाशाला बदामची राणी.
दादा इकडे पत्ती गेलाची येत ना आम्हाला, तर पहिल्याच डावासाठी गेले पाया पडायला गणपतीला सांगायला, लक्ष ठेव देवा बोलतो माझ्याकडे. मग आता तो सुरुवात करतो गणपती बाप्पा मोरया.
आता याच्यामध्ये ट्राय करू, मग नंतर आपला तो पाचशे रुपये दोनशे रुपये लागेल तो जायचं आहे.
इथलं तर सुरुवात चांगली होल.
तर आज याच्यात जर जिंकलं तर मग तिकडं.
पहिल हा. पहिली पायरी इथे इथं जिंकलो म्हणजे जिंकलोच.
मामा चिल्लर नाही, नोट लाया है.
इथं आमच्या भावाला पहिलाच डाव आलता, पण तो लुबाडून घेतला मोठ्या बहिणीने.
अरे तिला हे बघ ना, ती टोन असा केला बोलतो ठीक आहे आलो बोलतो.
इकडे बघा,
आता बादशे भारी तिथे बादशे राणी होती तरी मी बोललो जर जाऊन दे बरं.
जाऊ दे चल.
पहिला डाव आलता म्हणजे आशीर्वाद आहे पण तरी विश्वास नाही ठेवला.
आलता पाय आहे आहे गणपतीच्या पाया पडल्यासारखा. हा ही मोठी बहीण आहे ना, पक्की आहे, हिस्सा घ्यायला पण पहिले येईल मला तर वाटतं.
ठीक आहे सर, चल दहा रुपये ये ये लागेलच मला.
प्रायव्हेट कॉलेजमध्ये ऍडमिशन झालं पाहिजे ना.
सुट्ट दे ना.
सही बात आहे.
दीदी रात्री.
आमचा डाव तर आहे पाच रुपयाचा, पण गोंगाट एवढा घालताना जसं का पाचशे रुपये भेटणार आहे ना एका डावामध्ये. Pack pack pack
हे पॅक pack
शी अवतारा कशी तू काय राऊंड बोलली का?
नाही.
आईला बघ ना, हे बघ. भाई मोठ्या डावान आज आशा आहे. पहिला पण डाव होता,
आहे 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 आज आज आहे आहे.
बदामच्या बाशाला बदामची
पहिला डाव पण होता.
हा तिथे गेले गणपतीला आणि मावशी आली आता ऍक्टिवा घेऊन. सगळ्यांकडे पायलट आहे सगळी, सगळ्यांकडे गाड्या आहे. कोणाकडे के टी एम आहे, कोणाकडे स्कूटी आहे, कोणाकडे ऍक्टिवा आहे, कोणाकडे ज्युपिटर आहे.
माझी केटीएम आहे माझी.
हा हा मग तेच ना, कोणाकडे के टी एम आहे, कोणाकडे ज्युपिटर आहे, कोणाकडे ॲक- हा तिकडे बुलेट पण आहे.
नाही बुलेट आहे तिकडे बुलेट.
आणि अजून साहिल दादा बुलेटवाला आहे तो. हा, मावशी
हा बेटा कवरेन.
बाबा मावशी दिदी
आत्या आली, ए, ए, आत्या आली,
आतू आली, आतू
आत्या आली.
सर्वात जवळची आतू आली.
ओ, आपण चॉकलेट खायचो.
एवढी पास आम्ही.
कुठून नेला?
फुल जुगार चालू आहे इथं
ए शंभरचा आहे, शंभरचा, शंभर एक लाख तीस आहे.
आज. काय ना आज लक आहे, आता काही खरं नाही. ये तो जोक हो गया.
ए बदामच्या बादशाला बदामची राणी कशी चाल काय?
दाखव. एकशे तीस आहे ना, कोण दिले ना? हा, मग कॉलेजला
भाष्यकार भाष्य भाष्यकार झाली, भाष्यकार भाष्य.
मला पंचेचाळीस
डोक्याला का झाली इकडं.
ए आईला दाखव.
झाला झाला काम झाला.
एक्का इकडे जे. ए, ए. दाखव ना.
या!
अरे मला चालतो.
ये तो बड़ी गेम हो गई.
यांचं करा नाही ऐकू शकत.
एज्युकेशन वाली माणसं आहे.
एकशे तीस रुपये जिंकले एकच डावान.
ए, ये उचल.
अरे काय हे असं बरं नाही, बारक्या भावाला लुटला मोठ्या बहिणीने
कसलं?
नाही बघ, शंभरची नोट होती त्याने मला पन्नास.
अरे चाळीस चाळीस आपलेच जेल्यान.
नाही पंचेचाळीस.
मांडले. आणि इथं काय झालं माहितीये का, मोठी बहीण काही कोणाला ऐकच नाही, कधीच नाही ऐकत. इकडे दावण पण नाही ऐकली ना, अशी पण नाही ऐकत ती कोणाला.
नाही, मग मी आधीच बोललेलो, मला माहित आहे ही नाही ऐकत.
हा. त्याच झाला, मोठ्या बहिणीने बारक्या भावाला हरवला शेवटी. मोठा तो मोठा असतो.
अरे तो रिक्षा लावला कुठे गेला?
संध्याकाळचे वाजलेत किती तिथे? साडेसात वाजलेत ना?
हा, साडेसात. आणि अ, सगळ्यांनी शंभर शंभर रुपये काढल्यात करण मामाच्या बर्थडेसाठी केक आणण्यासाठी.
साडेसात पाऊन
आणि आता आदर्श जातोय.
हा आता आदर्श चालले आणायला, चालले बाबू नाही, आदर्श चालले आणायला.
आणि आता आदर्श मोठा झालाय तो, बाबू नाही बोलायचं.
बाबू बाबू इकडे, आदर्श इकडे. तर तो चालले केक आणायला, मामाचा बर्थडे ना तो.
तर चार वाजल्यापासून ना मम्मी, पूजा मावशी, आ- कार्तिकी आणि युवराज हा हे खेळत होते.
चार नाही, पाच वाजून गेल्यानंतर साडेपाच.
मग नंतर करण मामा आणि विकी मामा पण आला. विकी मामा आला, सरप्राईज बात आहे, सरप्रायझिंग गोष्ट आहे.
हा फर्स्ट फर्स्ट टाइम आमच्या घरात आहे ना, या घरात तर नाहीच कोण खेळला कधी पत्ती सर्वजण.
आणि आई पण खेळत
त्या जुन्या घरात पण आम्ही कधी खेळलो भाऊ बहीण. आज पहिल्यांदा सर्व भाऊ आणि बहीण डावात बसल्यान खेळायला, म्हणजे डाव मांडलेले आम्ही खेळायला.
नीलम मावशी आता आली आहे तिच्या घरून.
आणि बारकी मावशी आता आले, यांची बारकी मावशी.
नीलम मावशी आता आली व्हिडिओ.
तर आता बघू चला आपण बघू.
गाईस मी सगळं. आणि पूजा मावशी उठली आता ती सध्या, मग ती बसल्यावर मी काढेन व्हिडिओ.
हा, मी आता उठल्या फ्रेश. हा मी फ्रेश व्हायला उठलो.
हा
आता त्या उठल्या सगळे जणी. दोन मिनिटं दोन मिनिटं.
पैसे दे ना.
दिले तिने.
बाबू स्वतः आदर्श चालला आमचा केक आणायला.
हाईट हाईट असते ना आदर्श त्याची.
तो आणतो केक त्याला केटीएम गाडीवर. एवढं गोंगट चालले ना आहे तर किती पाचचा का दहाचा डाव आहे. इकडे बघा, फर्स्ट टाइम जुगार मांडला.
ये यो आपला आता शंभर जेल आता पंचायत जाऊ ना एक डाव घेतला.
हा. आज आहेस तू बोंबलास, आजच बोंबला.
ओके, बस बस, अजून पाहिजे.
ये
आणि चिकूच आहे ना, चिकू नुसता पप्पाला सोडतच नाही.
बस थांब जरा पैशात.
बाप्पाच्या पाया पड ना नाही पैसे जिंकले पाहिजे ना बाप्पाला.
ए चाचूनी पहिला पाया पडला, नंतर डावानो डाव डाव झाला मोठे मामाचा का
रिंगा रिंगा रोशी.
मग मैदानात
एक का मार एक का पॅक केला मी
हा, मना बोल.
राऊंड बोली नाही ना मग.
ना मग काय डाव भेटला.
पाचशे
पाचशे.
सगळा दिमागचा गेला तू सगळा माणसाच्या.
तरी एक येत होतो जागेवर पाच रुपये अजून पाच रुपयाला रिचार्ज केला मी आवरा.
होती.
हा खेच आता असं खेच.
चिकू मा.
ए, आला पोर माझ्या.
पप्पा जवळ पेट होती ती बसले.
झाली.
काय संबंध शिकत आहे?
बाई,
बाई आपले पैसे कुठे आहेत?
पैसा पैसा.
राधिका आपले पैसे, आपले पैसे कुठे आहेत?
पैसा पैसा पैसे
आणलं बाबू दादांनी कोण
हो
हे आला गल्ल्या.
ए तुला पैसे किती बोलत होते यांच्या?
येऊ मग.
दहा पाच रुपये होते ना म्हणून घेतलं ना.
बरोबर
बदामच्या बादशाला बदामची राणी.
हे आहे फिरसे दोनदा डाव घाला माझा एक टिपक्यान खाते ना.
फिरसे
चला लावा.
मामा पीस.
नाही नाही, दो डाव.
चाललेत बाबूसा केक आणायला आणि वेदिका सोबतच आहे केटीएम होय.
ही मेंटल कुठे चालली?
चालली बाबा ती केक आणायला. चिकू काय पाहिजे ना?
हे पकडून ठेव मामाला.
काय?
अयो, दादाला पकड, दादाला पकड.
बाय कर बाय.
बाय बाय ये.
याका
<laughs>
लाल लाल.
अरे हो.
थांब तू, थांब थांब बघ.
नाही ना बाई.
नाही ना चालतो का नाही हो. आज तिसरा डाव पण घेतला म्हणजे तीनशे रुपये तीनशे रुपये आलं असतं मला.
ते बोलला तरी याका बादशाह होता ना छोटूला ना याका बादशाह
ते दादा माझं तुझं काय
ए छोटू, तू पत्ती दे. तू तर तुला काय संबंध आहे?
अरे तू मला जाऊ दे हो कसं जातील तुझ्या.
मला असं नाही आम्ही मनमानी मनमानी तुला बरोबर होतं माझा.
अरे हो राम पण बोली लक्ष राहणार काय
यांचं.
मोठी जाऊ बहीण.
टिंग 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 टिंग.
आईला
अरे आमचा माणसं जरा पैसा असला ना माणूस बरोबर करतं काम.
देतो. नाही तर मा- मम्मी जास्त नको तर पैसा
या.
रिक्स पण घेत
आहे.
बाबा पत्ते हातात घे ना, पत्ते हातात घे ना.
पैसा असेल तसं आपण चाललो.
आता काला नाही.
त्याला पाहिजे ना.
रिश्वत ऑफ गॉड. पत्ते खोला, पत्ते खोला,
वापस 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 वापस.
वापस वापस, थांब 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 हा.
पत्ते खोला. ए भाषा भाषा करा, बोला.
तुझी भाभी आहे ना?
नाही तुझी.
कोणते नाही.
क क कलर नवव्या नववा चौक
थांब थांब लाव क कलर नववा चौक जुरी वापस.
या बनशी हरवायला आल्या खालती.
याला यावर नशीब खराब ग भाई.
बघ ना.
हे
मामाचा बेस्ट बर्थडे नाही, वर्स्ट.
अरे काय
मामाचा वर्स्ट बर्थडे यावर्षी, वर्स्ट बर्थडे.
देवाने डावच त्याच्यात दिले का?
नशीब पेरला तर दहा वेळा जायला लागेल तिकडं.
बाबा ज्याचे ओव्हर कॉन्फिडन्स नको वाव, थांब.
बाबा मी पॅक.
डायरेक्ट पलटी.
बंद आहे. मला मारू दे ना.
दोनों सेलिब्रेट आणली.
ए साठ थांब ना, नको तरी ए साठ खोल इथे रिक्स नको.
आता यांचा बघा. आता मी आता मी तर पॅक झालो.
तीन डाव घेतले बलनचा चौथा एवढा
आता यांची दोघांची बलन होती. बघू आता कोण जिंकते
हा जे
अरे पलटी करा एक एक एक.
याच्यात.
हा जे
टणांडा.
नशीब असं तसं नाही येत रे.
टणांडा.
बोलते त्यांचे.
म्हणजे माझा डाव होता याच्यात.
तू तू कर तू कर
तू तू तू
बादशाह असा
तू
मोठी मोठी.
बादशाह बादशाह
तुलाच पाहिजे तू कर.
लेडीज फर्स्ट.
बादशाह.
अरे भाई लय लय डावा लय डावा लय डावा हा लय डावा.
बोल ना कलर आहे, बोल ना कलर आहे.
भगवान के पास देर है,
पण अंधेर नाही.
रात है तो दिन भी है.
दिने तो रात में है ना.
पॉइंट पॉइंट है भाई, पॉइंट है भाई.
आई डावाला यो डावान म्हणजे मी अजून एक तास चालू शकतो.
चला पाच पाच लावा.
आवरा डाव.
प्रणित मोरे शोधण्यासाठी इकडे या.
फायनली डाव आलेला आहे बारके भावाला आणि मोठी बहीण आणलेली आहे
बाबू काय करते?
सध्या तरी.
काय बाबू पडला ना, पडला.
के टी एम वाला बाबू दादाला
का की मम्मी हॅपी बर्थडे. कोणता आणलं माहिती का?
घेतलं इकडे झाडू मारायला आणि आता आरती आरती करायची आहे म्हणून आम्ही खेळ सगळा उचलला आणि प्रियांशला आणले राईस, शाकाहारी राईस आहे इथं. आणि इथं आता आरती करायची आहे आम्हाला.
अरे सोन्याचा कलर आहे.
इकडे यांचा काय चालू आहे?
सुपली प्लॅस्टिक शिरे, सुपली प्लॅस्टिक.
दोन्ही माझ्या भाचीचे आहेत ना, एवढे वेड्या आहेत ना, तर वेड्यांची काही गरजच नाही तशी, ऑलरेडी दोघी जणी आहेत.
बोला ना. Yes we are, we are and we can. नाही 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 नाही.